संदर्भात चंद्रकांत खैरे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
मग काय झालं? काय हिंदुत्वाचा प्रश्न? मुसलमानांना नमाज पढा म्हणा, त्यात हिंदुत्वाचा काय प्रश्न आहे? हिंदूला नमाज पढा म्हणले का ते? मुसलमान नमाज पढा म्हटले, त्याला काय प्रॉब्लेम आहे असा? त्यात काय हिंदुत्वाचा प्रश्न आहे? मी हिंदू आहे, मी सांगतो मुसलमान नमाज पढा, तर काय सांगा त्याला? काय मुसलमान सांगू जाऊन तो घंटा वाजवतो म्हणून? त्याला जे आवडतं ते सांगून टाकलं, त्यात काय चुकीचं सांगितलं खैरे साहेबांनी? मी पण सांगतो.
दादा.
नहीं, पर दादा, फूक मारने से सब बीमारियां दूर हो जाती क्या?
हाँ, वो अंधश्रद्धा, मैं खैरे साहब के भी अंधश्रद्धा पे भरोसा नहीं रखता और मस्जिद में के भी फूक मारने भरोसा मैं नहीं रखता.
ऐसा फूक करने से बीमारी दूर।
हिंदू मैं हूँ, लेकिन ऐसे फूक मारने वाले वो हिंदुत्व में हो या मुसलमान के इसमें, बिल्कुल उस पर भरोसा नहीं.
संकटात आले तर सर्वात अगोदर मी त्यांच्यासाठी धावून जाईल.
मोदी डुप्लिकेट बोलतात, खोटं बोलतात. ज्या बाळासाहेबाची शिवसेना उद्धवजीची तिला नकली शिवसेना म्हणतात, ज्या शिवसेनेचं उपकार आहे म्हणतात ती शिवसेना संपवण्याचा निर्धार करतात, ती शिवसेना संपली पाहिजे म्हणतात. मग हे डुप्लिकेट नाही का? हे खोटारडं बोलणं नाही का? हा वेगळा आव आणण्याचा प्रकार नाही का? उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शिवसेना नकली सेना म्हणताच ना तुम्ही. ही शिवसेना तुम्ही फोडली ना, या शिवसेनेच्या प्रमुखाचं सरकार तुम्ही पाडलं ना, याच बाळासाहेबांनी तुम्हाला गुजरातचं मुख्यमंत्री पदावर अटलजी अडवाणीजी काढत होते तर वाचवलं ना. तुम्ही तो उपकार विसरलेले आहेत. त्यामुळे तुमचे मगरीच्या डोळ्यातले अश्रू जसे प्रकार असतो ना तसा तो आहे असं मी म्हणेल.